Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रेमदान हडको येथे पती पत्नीला मारहाण करून केलं जखमी, त्या तीन ते चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मुलासोबत झालेल्या वादातून पती पत्नीला मारहाण करून जखमी केल्याची घटना बुधवार पंचवीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास सावेडी उपनगरातील नवीन प्रेमदान हडको परिसरात घडले. मारहाणीत अरुणा मच्छिंद्र सानप व त्यांचे पती मच्छिंद्र सानप हे जखमी झाले आहेत. दरम्यान या प्रकरणी अरुणा सानप यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओम शंकर साठे, शैलेश पोपट कराळे, शुभम पोपट कराळे सर्व राहणार नवीन प्रेमदान हडको सावेडी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादीचा मुलगा रोहित सानप व ओमकार प्रकाश ताटीकोंडा पत्ता माहीत नाही यांच्यात बुधवारी सायंकाळी पाचच्या सुमारास वाद झाले होते. ते वाद त्यांनी आपसात मिटवले होते. त्यानंतर पुन्हा ओमकारने शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याने त्याच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. रात्री साडेदहाच्या सुमारास फिर्यादी व त्यांचे पती घरात असताना ओम साठे, शैलेश कराळे, शुभम कराळे हे तिघे त्यांच्या घरासमोर आले. दुपारी रोहित व ओमकार यांच्यात झालेल्या वादाच्या कारणावरून त्यांनी फिर्यादी व त्यांच्या पतीला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. लाकडी दांडके व काठीने मारहाण करून जखमी केले. घरासमोर पार्क केलेल्या दोन दुचाकीची तोडफोड करून नुकसान केले. तुमच्या गाड्यात जाळून टाकतो, तसेच तुमचा मुलगा रोहित याला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. मारहाणीत गळ्यातील गंठण तुटून गहाळ झाले असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.